वसईत क्लोरीनच्या सिलेंडरची घटनेला 2 ते 3 दिवस होत नाही तर आणखीन एक मोठी दुर्घटना होता होता राहिलेली आहे. वसई पश्चिमेच्या माणिकपुरा परिसरात जी पाण्याची टाकी आहे त्या टाकीच्या खाली अशाच प्रकारचे 3 क्लोरीनचे सिलेंडर होते आणि ते सिलेंडर डिस्ट्रॉय करण्याचं पालिकेने ठरवलं होतं. त्यासाठी कल्याणवरून सेंचुरी केमिकलची टीम देखील बोलवली होती सल्लागारासाठी आणि महापालिकेची सर्व टीम उभी होती आणि हे सिलेंडर डिस्ट्रॉय करत असताना अचानक एका सिलेंडरचा नॉब तुटला आणि गॅस लीक झाला. परंतु तिकडच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ तो पाण्यामध्ये टाकला, त्याच्यामुळे मोठी दुर्घटना हटली कळली. परंतु त्यातला गॅस जो आहे थोड्या काही सेकंदासाठी आसपास पसरला आणि तिकडच्या आसपास जे बंगले आहेत त्या बंगल्यातल्या लोकांना त्रास व्हायला लागला. या बंगल्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सिनियर सिटीजन राहतात. या टाकीमध्ये मागील 15 वर्षापासून 3 सिलेंडर होते. 15 वर्ष ते डिस्ट्रॉय का केले नाही हा देखील सवाल उपस्थित झालेला आहे. 4 दिवसापूर्वी अशाच प्रकारे एका सिलेंडरच्या गळतीमुळे एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. वसई विरार परिसरात असे किती ठिकाणी सिलेंडर आहेत ते देखील पालिकेला शोधावं लागणार आहे. नशीब बलवत्तर म्हणून का आज की ही मोठी दुर्घटना टळलेली आहे. ताबडतोब हा सिलेंडर जसा लीक झाला दुसऱ्या क्षणाला तो सिलेंडर उचलला आणि बाजूला जी सिंटेक्सची टाकी होती त्या टाकीमध्ये पलटी मारला, त्यामुळे सर्व गॅस जो आहे तो पाण्यामध्ये मिसळला आणि गॅस कुठेही लीक झाला नाही. परंतु थोडीशी जरी चूक झाली असती तर मागच्यासारखी घटना घडली असती. परंतु हा परिसरात हा सिलेंडर होता, तिथे माणिकपूर परिसर होता, मोठ्या प्रमाणावर गजबजलेला परिसर असल्यामुळे तिथे मोठी दुर्घटना होऊ शकली असती. पालिकेने मोठ्या प्रमाणावर काळजी घेतली होती, सेंचुरी केमिकलचे लोक देखील बोलवले होते, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. परंतु आता आणखीन कुठे अशा प्रकारच्या सिलेंडर आहेत ते देखील पाहावं लागणार. लोकांचं असं म्हणणं आहे की तुम्ही अशा प्रकारे डिस्ट्रॉय करणार असेल तर आम्हाला पूर्व कल्पना द्या की जेणेकरून आम्ही त्या स्थळापासून कुठेतरी लांब जाऊ की त्याचा त्रास आम्हाला होणार नाही. मोठी दुर्घटना टळलेली आहे. नेमकं डिस्ट्रॉय करणाऱ्या अधिकाऱ्यांचं आणि तिकडच्या स्थानिक रहिवाशांचं नेमकं म्हणणं काय आपण ऐकूयात.
मी माणिकपूर नाक्यावर राहतो, माणिकपूर पिठा.
तुमचं नाव?
माझं नाव आनंद फ्रान्सिस डिसोजा. मायकल स्मृती माझ्या घराचं नाव आहे. आम्ही बरोबर या टाकीच्या बाजूलाच राहतो. अचानक वास यायला लागला, एक वास यायला लागला आणि ऑक्सिजन लेवल कमी झाला. आता आई माझी 79 वयाची माझी आई आहे, तिला सुद्धा अनसोफिस्टिकेटेड व्हायला लागला आणि बेचैन झाले आम्ही. काय झालं आम्हाला काही कल्पनाच नाही काय झालंय ते. नंतर माहीत पडलं की ते क्लोरीनचा गॅस पाईप फुटलाय आणि लिकेज झालेला आहे. पण हे सेफ्टी काय घेतात असं आमच्या जीवाला धोका आहे याच्यामुळे.
<coughs> मैं DJ Mishra, Centurion chemical plant से हूँ, कल्याण से। हमको यहाँ पर मदद करने के लिए बुलाया गया था। यहाँ पर सिलेंडर पड़े हुए थे, काफी पुराने सिलेंडर पड़े हुए थे, वही ऑब्जर्वेशन के लिए आया। तो एक सिलेंडर को हम लोगों ने काफी कोरोनेट कंडीशन में था वो, उसको शिफ्ट करने के टाइम पे उसका वाल्व जो है टूट गया। तो उसको हमने क्या किया, यहाँ पर कॉस्टिक में न्यूट्रलाइज करने के लिए कॉस्टिक टंकी में डाला। लेकिन कॉस्टिक टंकी भी क्या हो गई, यहाँ पर एक्सोथर्मिक रिएक्शन होने की वजह से, काफी हीट जनरेट होने की वजह से टूट गई. उसमें थोड़ी गैस निकली, बहुत ज्यादा नहीं. सिचुएशन अंडर कंट्रोल है, गैस बिल्कुल नहीं है.
तो किसी लोगों को उल्टी भी चालू हुआ था?
हाँ, वो देखो क्या हुआ, जो ज्यादा करके हुआ, जो टंकी का ब्रेकेज हो गया, जो तो टंकी टूट गई, जिसमें हमने कॉस्टिक सोल्यूशन बनाया था, उसकी वजह से प्रॉब्लम हुआ.
लेकिन यहाँ पे ही करने की जरूरत क्या थी बाहर?
ना ना ना, मैंने बोला ना, आप यहाँ से बिल्कुल शिफ्ट नहीं करते थे. बाय लक है, बाय गॉड्स ग्रेस यहीं पे हुआ है. रास्ते पे भागने को यहाँ पर आदमी को जगह नहीं मिलती.
ओके, ऐसी कितने टंकियां जो है आपको बताया गया है यहाँ पे?
हाँ?
यहाँ पे और
अभी बाकी दो सिलेंडर सेफ है, एकदम परफेक्ट सेफ है दोनों.